नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण लग्नाच्या पंक्तीतील मसाला भात बनवणार आहोत. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी साधारण दोन चम्मच तेल टाकून घेतलेला आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी गरम मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये मी काजूसुद्धा टाकून घेतलेले आहेत. काजू एकदम ऑप्शनल आहेत. त्यानंतर मी मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तू त्यासुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवी मिरची मी उभी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटं आपल्याला कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतवून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा कांदा परतण्यासाठी लागतो. त्यानंतर मी घेतलेला आहे लसूण आणि मिरचीची पेस्ट, ती सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा मॅश होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी आगरी मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही या जागेवर कोणताही लाल मसाला टाकू शकता. त्यानंतर गरम मसाला टाकलेला टाकून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये बिर्याणी मसालासुद्धा टाकू शकता. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी मटर आणि बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेल्या आहेत. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिटं आपल्याला चांगलं तेलावर शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये बासमती घेतलेले आहेत. मी पंधरा मिनिटं हे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते. आता आपल्याला ते सुद्धा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम हलक्या हाताने आपल्याला बासमती यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही जोराने केले तर तुमचे बासमती तुटू तुटू शकतात. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. मी अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपला भात लवकर शिजतो आणि चांगला फुलतो सुद्धा. आता यावर वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून साधारण तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कुकर तसाच ठेवून द्यायचा आहे. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपला मसाले भात किती सुटसुटीत असा झालेला आहे, एकदम मस्त असा झालेला आहे. तुम्ही भात पाहू शकता किती छान असा सुटसुटीत एकदम मस्त असा झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.